हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा, मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे आणि कड कडू नाही व्हासाठी मी एक तास मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे स्वच्छ धुवून. आता आणखी आपण याला असं धुवून एका एका वाफे वाफ काढू, याची उकडून घेऊ. गावरानी कारले हे बघा, तरी धुवून स्वच्छ धुवून तरी एवढं गंध पाणी निघलं. आता यामध्ये आपण थोडं मीठ आणि हळद टाकून याला छान उकडून घ्यायचं आहे. छान याला मिक्स करून याला मी गॅसवर ठेवून दोन वाफा काढणार आहे. हे बघा, दोन वाफ काढलेले आहे आणि असं बऱ्यापैकी शिजलेले आहे आपले कारले. आणि कडू नाही व्हायसाठी असं हळदीमध्ये छान वाफ काढायचे आहे. आणि छोटं एक टोमॅटो आहे आणि कांदे दोन आहे. कांद्याने छान गोडसर असा चव येते त्याला कारल्याला. आणि तिखट, मोहरी आणि लसूण असं हे असं छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे ते दातामध्ये आले तर छान लागते. आणि तेल तापाला ठेवलं आहे, तापाचं आहे, बघते टाकून. ठीक आहे, मोहरी ॲड करते, तडतडली आता. तर जिरं ॲड करायचं आहे. जिरं नंतर आपलं लसूण ॲड करायचं, थोडं त्याला कलर येऊ द्यायचं आहे आणि थोडंसं जा जळलं तर बरं वाटतं. आणि आता कांदा ॲड करायचा. हे बघा, आपल्या कांद्याला छान सोनेरी कलर आलेला आहे आणि असाच होऊ द्यायचा आहे, छान टेस्ट येते. आणि कांदे थोडे जास्तच घ्यायचे आहे कारल्यामध्ये. आता आपण टोमॅटो ॲड करू. टोमॅटो आपला छान थोडं सॉफ्ट झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण लाल तिखट टाकत आहे. तुम्ही तिखट आवडीनुसार घेऊ शकता आणि आरोग्यासाठी कारले चांगलेच असते, थोडे कडू असले तरी. पण या प्रकारे बनवून बघा. हळद ॲड नाही करायचं आहे, यामध्येच आपण केले होते. आता कारले ॲड करू.
छान याला मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आता थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. बघू आपण भाजी. तसं तुम्ही गूळ वगैरे टाकू शकता, गूळ साखर, पण मी टाकत नाही आहे, कारण तर आरोग्यासाठी कडू पण खाणं चांगलंच आहे. पण हे अशा एक तास भिजवल्यानंतर मिठामध्ये तेवढं कडू नाही होत. आणि छान कांदे थोडे जास्त घ्यायचे. हे बघा आता शिजले का बघू आपण. हे बघा शिजले. आता थोडं मी सांबार ॲड करते. ही अशी कारल्याची भाजी माझ्या पद्धतीची ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली भाजी तयार. बंद करते गॅस.